नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बऱ्याच जणांना दोडका म्हटलं की अगदी नाक मुरडलं जातं, अजिबात आवडत नाही दोडक्याची भाजी. पण जर अशा पद्धतीने आपण मसाला दोडका भरलेला दोडका जर केला काळ्या मसाल्याचा मस्त चविष्ट असा, तर अगदी मागून मागून खातील, टेस्टी टेस्टी म्हणत खातील, अगदी लगेच फस्त होईल. तर आपण ही भाजी मटणालासुद्धा लाजवेल अशी भाजी कशी करायची ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेच सुरू करूयात. तर पहिल्यांदा मी घेतलेली आहेत दोडके. आता दोडक्याच्या ह्या शिरा काढून घ्यायच्यात. पहिल्यांदा आपण अगदी वरचा भाग जो आहे तो अगदी प्लेन करून घ्यायचा आहे. घोसाळं जसं असतं तसं सगळं प्लेन करून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये जर या शिरा राहिल्या तर दाताखाली आल्यावरती चांगलं लागत नाही. त्यामुळे अगदी प्लेन करून घ्यायच्यात आणि दोडक्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्यात. आता ह्या सगळ्या मोठ्या फोडी झाल्यानंतर त्यामध्ये एक आता चीर द्यायची. आपलं जसं वांगं आपण भरून करण्यासाठी 4 फोडी करतो तशाच पद्धतीने याला एक चीर द्यायची, म्हणजे मसाला आतमध्ये जाऊन ह्या फोडीसुद्धा अतिशय टेस्टी होतात आणि मस्त शिजल्यासुद्धा जातात. अगदी दोडका जर मऊ असा शिजला तर ही भाजी खूप मस्त लागते. तर आता आपण मसाला काढणार आहोत. त्यासाठी 2 चमचे खोबरं किसून घेतलं आहे, 1 चमचा फुटाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत, 1 लसणाची मोठी कांडी घेतली, मध्यम आकाराचा कांदा कापलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 1 चमचा धने घेतलेले आहे. आता हे सगळं आपण मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपण वाटण जे काढतो काळ्या मसाल्याचं ते वाटण आहे हे. तर अगदी मस्त खरपूस असं भाजून घेऊयात. तर खोबरं एकदा भाजून घेतलेलं आहे, नंतर फुटाण्याच्या डाळी भाजून घेतल्यात. आता आपण धने भाजून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे अगदी मस्त सुगंध येतो ह्या धन्याला आणि ही भाजीसुद्धा आपली मस्त टेस्टी लागते. आता त्यानंतर आपण थोडंसं अजून तेल वाढून त्यामध्ये आपण कांदा भाजणार आहोत. कांद्यामध्येच आपण लसूणसुद्धा टाकायचा आहे, म्हणजे दोन्हीसुद्धा मस्त गोल्डन रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. आता ते सुद्धा आपण काढून घेऊयात. आता हे आपलं मसाला सगळा भाजून तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान मस्त बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता त्यामध्ये राहिलेलं आपण कोथिंबीर आणि आलं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून चांगलं मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा आपलं हा वाटण वाटून झालेलं आहे, छान असं बारीक पेस्ट झाली. आता मी पॅन तापायला ठेवला आहे. तर जर आपल्याला मस्त तर्रीदार जर भाजी करायची असेल तर तेल तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. मी 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरीनंतर जिरे टाकायचे, नंतर हिंग टाकायचं आहे आणि आता हा मसाला आपण त्यामध्ये मस्त मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर अगदी मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतणार आहोत.
तर जेवढा छान आपण खमंग हा मसाला परतू तर ही भाजी खूप मस्त होते. तर बघा आता हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे या मसाल्याला. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत घरचा काळा मसाला, थोडीशी हळद, नंतर घालणार आहोत लाल बेडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी, नंतर धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि हवं असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा त्यामध्ये घालू शकता, पण मला गरम मसाला जास्त आवडत नाही त्यामुळे मी तो घातलेला नाही. आणि तुम्हाला जर अजून आवडत असेल तर मटण मसाला तुम्ही घालू शकताय, किचन किंग मसाला घालू शकताय, जसे तुम्हाला मसाले आवडत असतील तसे त्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. आता अजूनही तेल छान सुटलं आहे. आता त्यातच आपण चवीनुसार मीठ घालायचं. तर मी जाड मीठ घातलेलं आहे. कोणत्याही भाजीला तुम्ही रश्श्याच्या भाजीला जाड मीठ घाला, भाजीला खूप मस्त चव येते. आता त्यात टाकणार आहोत आपण दोडक्याच्या फोडी. तर दोडक्याच्या फोडी आपण मसाला भरत बसलेलो नाही, एकदम छान जर मिक्स केलं तर मध्ये जाऊन मस्त असं छान मसालेदार हा दोडका तयार होतो. तर आता एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती 1 ते 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवलेलं होतं. तर पुन्हा आपण आता मस्त असं हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होते, फोडींमध्ये मस्त हा मसाला छान मुरला जातो किंवा जातो आतमध्ये जातो आणि ह्या फोडींनासुद्धा छान अशी टेस्ट येते. आता हे चांगलं असं आपण तेलामध्ये या परतून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता एक साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. आता हवं तेवढं आपण गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला जेवढे रबरबीत वगैरे भाजी ठेवायची तेवढं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त हे ह्या फोडी शिजण्यासाठी टाकायचं आहे. त्या अंदाजानुसार तुम्ही थोडं थोडं करून पाणी घाला. तर पाणी हे गरमच घाला, गार पाण्याने बेचव होते ही भाजी. आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती झाकण ठेवून आपण हे फोडी छान अशा शिजवून घ्यायच्यात. तर आता 1 ते 2 मिनिटांनी पुन्हा आपण झाकण काढलेलं आहे. आता ह्या ज्या फोडी आहेत आपण थोड्याशा हलवून घ्यायच्यात. खालची बाजू वर करायची, वरची बाजू खाली करायची, कारण सगळ्या बाजूने एकसारखं मस्त मऊ शिजला पाहिजे दोडका. दोडका जेव्हा छान मऊ शिजेल तेव्हा ही भाजी खूप छान लागते. आपण काळ्या मसाल्याचा तर रस्सा केलेलाच आहे, पण फोडींमध्ये सुद्धा जेव्हा हा मसाला जातो आणि शिजला जातो तेव्हा ही भाजी खूप छान लागते. पुन्हा झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून घेतलेलं आहे. याची बघा आता ह्या फोडीसुद्धा थोड्याशा बारीक दिसायला लागतात शिजल्यानंतर आणि मऊ होतात.
तर जर तुम्हाला मसाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणीसुद्धा तुम्ही हळूहळू टाकू शकता. पुन्हा झाकण ठेवून ठेवून अशा या फोडी मस्त शिजवून घ्यायच्या. तर मसालेदार असं आपलं हे दोडक्याची भाजी तयार होते. तर तेलसुद्धा तरीसुद्धा छान आलेली आहे, वाससुद्धा अगदी खमंग सुटला आहे भाजीचा. तर बघू शकताय ही दोडक्याची भाजी जर आपण केली तर न आवडीने खाणारेसुद्धा अगदी मागून मागून खातील. तर ही भाजी भाताबरोबर छान लागते, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, पोळी चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकूयात. हलवून घेऊन आपण या पद्धतीने मस्त असं मसालेदार दोडका आपला तयार झालेला आहे. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर छान असा आपला हा दोडका रंगाने सुद्धा छान आणि चवीने सुद्धा खूप मस्त असा झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही कधी केला नसेल तर नक्की तुम्ही हा ट्राय करून पहा आणि कसा झाला मला तो कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.